नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
घोडेगाव.
गोडेगावचे आपण. किती आणलेले आहेत जोडे आपण?
दोनच बैल.
म्हणजे दोनच बैल, एक जोडी आणलेली आपण. तर काय किंमत लावली जोडीची?
यांचे सांगितले 140.
1,40,000 सांगायचे. बाजारामध्ये काही मागणी वगैरे केली कोणी?
नाही अजून.
नाही अजून केली. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे आपण. तर दाताला कसे दोघे?
दाताला काय आता लढाई करत नाही.
दाताला कर जाते का?
हा.
काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
हा?
काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
मारत नाही.
हा.
सीजन करून येले.
बरोबर. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
कोण कारखाना कामाला फुल. कोणतं कारखाना? माळेगाव कारखाना. माळेगाव.
बरोबर. मालेगाव गोडेगावचे आपण.
नाही, मालेगाव कारखाना नाही का तिथून.
हा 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 बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधवांना आता ही जोडी आलेली बाजारामध्ये.
घोडेगाव.
जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल, कामाला वगैरे संपूर्ण चालू आहेत, दाताला करदात आहेत आणि शेतकऱ्याची जोडी. मित्रांनो, आपलं नाव नंबर सांगा.
योगेश वसंत चव्हाण.
Mobile number?
8265041129.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांनी जोडी खरेदी करायची असेल तर या भाऊशी कॉन्टॅक्ट करा आणि जोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनी आता शेतकऱ्याची जोडी. दादा, कुठले आपण?
घोडेगाव.
गोडेगावचे आपण. काय किंमत लावली जोडीची?
गोडीचे 50,000.
सांगायला 50. काही बाजारामध्ये कोणी मागणी केली का?
अजून काय आले नाही कोणी.
अजून आले नाही. आता म्हणजे बाजाराला सुरुवात झालेली आहे आता. आणि गावरान जोडी आपल्याकडे. दाताला कशी?
दाताला चांगले नवे.
दाताला हे नवे चांगले जोडे. आणि कामाला कसे ते?
शेतकऱ्याचे म्हणजे मजबूतच आहे.
शेतकऱ्याची जोडी, आपली घरची जोडी. आणि विकायचं कारण काय होतं दादा मग आता?
आता ही कोणाची पेरणी टायमाला गेला असते दोन पैसे तर आपण आता विकून देऊन टाका.
बरोबर.
पुन्हा ज्या टायमाला लागलं त्या टायमाला घेता येईल असं.
आपले काम बरोबर. तर शेतकरी बांधवांना 50,000 रुपये किंमत सांगतात. व्यवहारात मध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त होणार आहेत. आणि शेतकऱ्याची जोडी संपूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहे.
संपूर्ण गॅरंटी. हा,
गावरान जोड एकदम. आपलं काही नाव नंबर सांगा बरं.
Dnyanesh Trimbak Pawar, Ghodegaon.
Mobile number?
Mobile 9561025642.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना ही शेतकऱ्याची जोडी जर खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जोडी पण चांगली आणि शेतकऱ्याची जोड म्हटलं गेली ती संपूर्ण कामाला चालू असते आणि एकदम गरीब असते मित्रांनो. इकडे पण एक जोडी मित्रांनो. ही सिंगल आहे का?
हा, सिंगल.
काय किंमत आहे सिंगलची?
याचे 61,000 सांगायला.
सांगायला 61,000 रुपये. आणि द्याय घ्यायला कसं होईल?
कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होणार आहे. काही मागणी वगैरे केली का?
आता मागितला ना 40,000ला.
किती? 40,000पर्यंत मागणी आलेली आहे. दाताला कसा या?
कडदाते.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी असणार याचीवाली?
साऱ्या वखर गाडी वखर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. तर मित्रांनो, सिंगल बैल आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. नाव नंबर सांगा आपलं.
पप्पू शेख.
Mobile number?
9766162279.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना सिंगल बैल खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी पण चांगली. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
बैल तीन आहे.
तीन आणलेले आहेत का? काही मागणी केली का बाजारामध्ये कोणी?
हो, मागत आहे.
कितीपर्यंत?
90-95 मागते.
90 किंवा 95 मध्ये बाजारामध्ये मागू राहिली. तर कितीपर्यंत द्यायची आपल्याला ही?
हा, मागू राहिले. 1.15ला द्यायचे.
1,15,000. गावरान जोडे. तर काय गॅरंटी असणार आहे दोघांची मग?
पूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
पूर्ण गॅरंटी, बाया माणसाने सोडून गळ्यात घालायचे.
बरोबर.
हा.
तर शेतकरी बांधवांनो, गावरान जोडे, मोठ्या मापाची जोडे, संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहेत. बाजारामध्ये मागणी चालू आहे.
हो हो.
बरोबर. घ्या बरं पुढे जरा जोडीला. एक नंबर जोडे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडीची साईज पण मित्रांनो मोठ्या मापाची. ऊस तोडीला चालू आहे मित्रांनो आणि टायर गाडीला पण चालू आहे. जोडी पण एक नंबर आहे.
पाहू शकता आपण या ठिकाणी जोडीची साईज पहा. तर तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो, येऊ शकतात. आपलं नाव, नंबर सांगा शेठ.
मच्छिंद्र जाधव.
Mobile number?
8007272768.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना ही जोडी घ्यायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सुंदर जोडी मित्रांनो, एकदम आकर्षित जोडी आणि चाळीसगावमध्ये पण यांची दावण असते. जे आपण शेतकरी बांधवांना एनी टाईम जोड्या पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.